स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर युवा शेतकरी आणि शेती येथे. आज सोमवारचा बैलबाजार लोणार सरोवर पाहू शकता. आज बैलाची आवक वाढलेली आहे, म्हशीची बी आवक चांगलीच वाढलेली आहे. तर चला मित्रांनो, आज करू आपण बाजाराची सुरुवात. तर व्हिडिओ पूर्ण पहा. कसं आहे दाताली?
हो, आधा दे.
आता ते काय सांगता याचे?
याचे 32 म्हणायचे, पण 23ला देऊन टाकू.
32 म्हणायचे, 23ला द्यायचा.
हो.
हे मधला?
तो मधला आधा ते.
हां.
हे 30 म्हणायचे, हे पण 23ला देऊन टाकू.
23ला द्यायचा. हां.
हे जोडी आहे.
जोडी का?
हो.
याची काय?
याचे 65 सांगायचे, पण 46ला देऊन टाकू ही जोडी आपण.
65 सांगायचे, 46,000 द्यायचे.
हो, 46ला देऊन टाकायचे दोन.
आणि
दोन्ही आधा ते बच्चे.
आणि पलीकडं?
शूटिंग घ्या त्याच्या.
हो ना, हो ना. पलीकडं?
तो पलीकडला त्याचे 25 म्हणायचे, 21ला देऊन टाकू.
21ला द्यायचा. सांगा मोबाईल नंबर.
74 98 58 11 93.
74 98 58 11 93. हां.
गेलो तुला रुमाल गिमाल पद्धतशीर बांध, तुझ्या दिसला पाहिजे फोनवर तू.
कसे आहेत दाताले? दाताला कसे चालू आहे का? काय सांगता किंमत? किंमत 65 का? जुल्या मार्केपासून आहे ना? सांगा मोबाईल नंबर सांगा.
93 73
93 73
73
73 28 19.
28 19.
कसा आहे का ना दाताला? दात बच्चा आहे का?
पाणी बाजून एक एक पुडी भाऊ घाला मग त्याचा करपला आम्हाला.
तुला
टेटस ठेवले का रे काल तीन म्हणजे
काय किंमत याची?
याचे 55 सांगायचा.
55. बरं, मागचा?
मागचे जे 35.
एव टेटस पाहिजे ओंकार ठेवला होता काल म्हशीचा 1300 रुपयाला कापड काय 1300 रुपयात काय टेटस पाहिलं उरलं घेऊ.
35. वा रे वा.
काही उरलं काय?
सांग मोबाईल नंबर.
या गांधीलीचा
76 20 22 37 80.
22 37 80.
ही गांधीली.
का कसे दाताले?
6 6.
6 6. चालू आहे सगळ्या कामाला. काय यायची किंमत?
ते सांगायचे 75 सांगतो.
75 सांगायचे, कमी जास्त होतील. मार्क्या बशा झुले चट गॅरंटी.
सगळं आपली गॅरंटी कार्ड.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
90 21 26 50 10.
90 21 26 50 10. कुठले?
वरून.
वरुडचे का? कसे दाताले? दोन दोन दात आहे का? चालू आहे सगळ्या कामाला. काय सांगता किंमत? 1,20,000 का? सांगा मोबाईल नंबर एकदा. मोबाईल नंबर हां.
9209
9209 73 88 48.
88 48.
ऐकून घे, मी तुला इशारा देतो.
कसे आहेत दाताले?
दोन दात आहे.
दोन दात, चार दात. काय सांगतो याचे?
70.
70. चालू आहे का?
हो.
सगळ्या गॅरंटी ते का? सांग मोबाईल नंबर. Mobile number.
70 20 82 84 04.
70 20 82 84 04.
84 04.
हे कसे आहेत दाता?
हे दोन दोन दात.
दोन दोन दात का? चालू आहे का?
चालू आहे.
कशाला?
पाल त्या लो पाट्या
पाल ठेवताला गोट्या चालू.
चालू. हा
माझ्या अवताला नाही धरेल का?
नाही आणलेले. हा
काय रिंगेल चालू आहे का?
रेंगेल चालू आहे.
काय सांगता याची?
एकदा
एकदा मारायची बस गॅरंटी का?
चट चट गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
मागून 89 99 03 37 67.
89 99 03 37 67.
03 37 67.
कसा आहे दाताला?
टाकील ना व्हिडिओ.
काय सांगू हं? कसं आहे म्हणलं दाताला?
चालू आहे, चालू आहे.
आता ते का?
टाकला चालू आहे सर व्हिडिओ पहा.
हॅलो. किंमत काय याची?
35.
35,000. Mobile number?
9356.
9356.
39.
39.
43.
43. किती?
02.
02. कसे आहेत दाताले?
दाती दोन दात बच्चा, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे का?
हो, सगळ्या गॅरंटी.
महाराजी बसायची गॅरंटी का सगळी?
सगळी गॅरंटी.
काय सांगता किंमत?
लेकरा जर मारलं 75,000 सांगायची.
हां, 75 सांगायची.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
9699080598.
969905.
9699.
हां.
080598.
08.
आता तीन दोन दात
हालकडा दोन दात आहे ना? तो दादत आहे का? हो ना.
फुल गॅरंटी द्यायची.
हम्म, हम्म, हम्म.
सगळ्या कामाला चालू, पुन्हा 12 दिवस.
हम्म, हम्म, हम्म.